Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
तळेगाव ढमढेरे तालुका शिरूर न्हावरा एन एच पाचशे अठ्ठेचाळीस डी राष्ट्रीय महामार्गावर तोडकर वस्तीच्या नजीक रानातून जनावरांचा चारा आणण्यासाठी रस्त्याच्या कडेने चाललेल्या संतोष साहेबराव तोडकर यांच्या बैलगाडीला न्हावराकडून येणाऱ्या के ए शून्य एक एम डी त्रेचाळीस शहाऐंशी या चारचाकी कारने धडक दिल्याने बैलगाडीचे व बैलाचे देखील नुकसान झाले आहे. यामध्ये बैल जखमी झाले असून शेतकरी कुटुंबाचे मोठे नुकसान झाले आहे. संतोष तोडकर हे सायंकाळच्या सुमारास जनावरांचा चारा आणण्यासाठी रानात गेले असताना चारा घेऊन परत येत असताना मागून येणाऱ्या चारचाकी कारने जोरदार धडक दिल्याने बैलगाडी बैलगाडीवर असणाऱ्या संतोष तोडकर यांना जोराचा धक्का बसला आणि त्यांना दुखापत झाली असून तात्काळ ग्रामस्थांनी पुण्यातील खासगी रुग्णालयात त्यांना दाखल केले आहे. तसेच बैलांना देखील जोरदार मार बसल्याने दोन्हीही बैलांना गंभीर दुखापती झाली आहे. त्यांना अपंगत्व आलेले असून बैलगाडीचा धडकेने चक्काचूर झाला आहे. अद्यापर्यंत मात्र शिक्रापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली नाही. मागील वेळीही याच ठिकाणी अपघात होऊन अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला होता. वारंवार अपघात होत असल्याने ग्रामस्थांनी प्रशासनावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. काही काळ संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी व महिलांनी रस्त्यावर बसून वाहतूक बंद केली होती. शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड, पोलीस हवालदार अमोल चव्हाण यांनी नागरिकांची समजूत घालत वाहतूक सुरळीत केली. तळेगाव ढमढेरे न्हावरा रस्त्यावर नजीकच अनेक ठिकाणी लोकवस्ती असल्याने या रस्त्यावर येथील नागरिक शेतीच्या कामासाठी तसेच लहान मुलांची वर्दळ असते. तसेच तोडकर वस्ती नजीक जिल्हा परिषद शाळा असल्याने लहान मुले शाळेत याच मार्गांवरून जात येत असतात. रस्त्यावर गतिरोधक नसल्याने रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहनांची गती जास्त असल्याने या रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढले आहे. ठेकेदारांनी रस्त्याचे काम करताना त्रुटी ठेवल्यामुळे या रस्त्यांवर वारंवार अपघात घडत आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाने तातडीने गतिरोधक बसवावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तळेगाव ढमढेरे न्हावरा रस्त्यावर दिशादर्शक फलक नसल्याने ये जा करणाऱ्या वाहनांना रस्त्याची वळणे, चौक, लोकवस्ती, शाळा यांचा अंदाज येत नाही. तसेच ठिकठिकाणी गतिरोधक व दिशादर्शक फलक बसविणे अत्यंत आवश्यक आहे आणि आपण याबाबत वारंवार प्रशासनाला विनंती केली असल्याचे तळेगाव ढमढेरे सरपंच अंकिता भुजबळ यांनी सांगितले. वारंवार होत असलेल्या अपघाताबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाशी संपर्क साधला असता रस्त्याच्या कामामध्ये राहिलेल्या त्रुटी तात्काळ दुरुस्त करून रस्त्याच्या दोन्ही बाजूने पांढरे पट्टे मारून रिफ्लेक्टर बसवण्याचे काम लवकरच करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, तळेगाव ढमढेरे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.